नमस्कार. आज एक जुलै कृषी दिन. ह्या निमित्ताने आम्ही कृषी कन्या वाघेरी गावातील जिल्हा परिषद शाळेत व ग्रामपंचायतीत वृक्षारोपण करणार आहोत. कृषी दिन माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो, ज्यांनी कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांच्या प्रतिमेचे दीपप्रज्वलन वाघेरी गावाचे उपसरपंच सेजल नेवगे, शाळेचे मुख्याध्यापिका व शिक्षक वर्ग यांनी केले. आम्ही शाळेला कृषी दिनानिमित्त काही पारंपरिक फळझाडं भेट म्हणून दिली व आमच्यासोबत उपसरपंच, शाळेचे मुख्याध्यापिका व शिक्षक वर्ग यांनी वृक्षारोपण करून आम्हाला कृषी दिन साजरा करण्यास सहकार्य केले. तसाच हा कार्यक्रम आम्ही वाघेरी गावाच्या ग्रामपंचायतीत घेऊन आम्ही शाळेच्या मुलांकडनं वृक्षदिंडी काढली. या वृक्षदिंडीच्या माध्यमातून वृक्षांचे महत्त्व किती मोठे आहे यांची जनजागृती केली. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.